आज आपण जिल्ह्यातील प्रश्न बघा, आज एम I D C सारखा प्रश्न आहे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक दृष्ट्या. आज शिर्डी सारख्या ठिकाणी जर नॉलेज हब झाला असतं तर आज गरज पडली असती. यांनी जर नुसतं निळवंडे निळवंडे घेऊन आरडतात तर सतरा वर्षात भंडारदरा इंग्रजांनी बांधलेलं होतं. त्रेपन्न वर्ष आपल्याला ह्या तीनशे कोटीचा प्रकल्प आज तेहतीस हजार कोटीचा काहीतरी अंदाज आलाय या निळवंडे धरणाला. त्रेपन्न वर्ष हे काय करत होते? आणि जरी त्यांनी तो निधी आणला असेल, परमिशन आणलं असेल, तर तुम्हाला तुम्हाला सत्ता दिली होती. तुम्ही काय लोकांचं याच्यावर नाही, तुम्ही स्वतः काम केलं, मग त्या त्या पद्धतीनं तुम्हाला जर लोकांना उपकार वगैरे केलेले नाही, तुम्हाला सांभाळायला सत्ता दिली, तुम्ही ते काम केलेलं, पण तुम्ही त्याचं श्रेय घेत असाल तर याच्या आधी आमदार खासदार ते काय करत होते, हाही आपल्याला एक मोठा प्रश्न उद्भवला. म्हणजे सत्तर वर्षात आपल्याकडे दोन चार पिढ्या जे आमदार खासदार जे राजकीय घराणे असतील मोठ्याने ते काम करत होते. जर तुम्ही केलं केलं असेल तर मी माझं एक खुलं आव्हान आहे या दोघांनाही, तुम्ही ओपन मध्ये एखादी ग्रामपंचायत फक्त सरपंच पद लढून दाखवा, निवडून येऊन दाखवा. या आरक्षित याच्यावर फक्त तुम्ही एखाद्या समूहाला तो समूहाला विरोध करून तुम्ही एखाद्या दुसऱ्या समूहाच्या याच्या छोट्या समूहात येऊन त्याचं नेतृत्व करत असाल, पण त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका तुमची नाही. कधीही त्या समाजाला तुम्ही विचारही केला नाही. एससी मध्ये किती समाज येतो, कोणत्या समूहात कधी गेले नाही, एकाने तर दिले नुसते सभा मंडप. त्या सभा मंडपाचा विचार करतात तुम्ही मग शिक्षणावर किती खर्च केला, शिक्षणासाठी किती वेळ दिला, तुम्हाला ह्याही गांभीर्याने या गोष्टी मतदारसंघात विचाराने ग्राह्याने धरल्या गेल्या पाहिजे. आज आपण बघतोय, आज मुलं आपले शिर्डीतले कोपरगाव, राहता, नेवासा इथली मुलं पुण्याला सारख्या सिटीमध्ये नॉलेज हब तिकडे शिकायला जातात. आज त्याच्यावर खर्च किती केला जातो. आज आज आपण बघितलं स्थानिक पातळीवर यांनी कोणताही एखादा शिक्षणाचा मोठा समूह उपलब्ध केला का, तो आपल्याकडे शिर्डीत असं दोन पाच तास फिरण्यासारखं, एक दिवस राहण्यासारखं असं कोणतं ठिकाण आहे. आज शेतकरी विस्थापित झाला आहे. एम एस पी मार्फत जो भाव वाढायला कमी व्हायला पाहिजे तो एम एम एस पीची कुठेही नोंद होत नाही, कुणी शेतकऱ्याच्या आंदोलनात कुणी सहभागी होत नाही. नगर मनमाड रोडचा प्रश्न असो, नगर मनमाड रोडसाठी मी स्वतः वंचित बहुजन आघाडीनं लॉंग मार्च काढला. हा एन एच I कडे हा रस्ता गेल्यानंतर हा रस्त्याचं काम आता चिगळं लावायचं काम चालू आहे. म्हणजे हा उघड आमदार खासदारांनी सांगितलं होतं का टक्केवारी घेणाऱ्यामुळे हा रस्ता बंद पडला. तर वंचित बहुजन आघाडीने ते आंदोलनच त्यासाठी केलं होतं काका हे टक्केवारी घेणाऱ्यांचे नावं जाहीर करा, वंचित बहुजन आघाडी त्यांच्या दारात जाऊन भीक मागो आंदोलन करून त्यांना टक्केवारी पुरवी. म्हणजे असे वंचित बहुजन आघाडीने आंदोलन केलेले त्या धर्तीवर आम्ही समाजाकडे अथवा मतदारसंघात मत मागत फिरतो. आम्ही विकासावर मत मागतो. आम्ही काय यांनी काय चोरलं त्यांनी काय चोरलं याच्यावर आम्हाला बोलायलाही वेळ नाही. काका यांनी यांच्या दहा वर्षाच्या काळात हे मिस्टर इंडिया यांच्याकडे ते घड्याळ नाही, मिस्टर इंडिया खासदार पुढे दिसले ते तेच बीजेपी सांगत होती खासदार दाखवून लाख रुपये कमवा, तर त्या आज त्यांना त्यांचा प्रचार करावा लागतो. आणि हे निष्ठावंताचे भाषण करणारे हे निष्ठावंत हे कुठं होते? यांनी बीजेपी पाहिली, काँग्रेस पाहिलं, शिवसेना पाहिली आणि आता परत शिवबंधन तोडून त्या शिवसैनिकावर गुन्हे दाखल करून आता परत त्या शिव शिवसेनेत आलेले आहेत.
म्हणजे हे कुठेतरी थांबलं पाहिजे, हा सत्ता पिपासूनचा खेळ थांबला पाहिजे. या लोकांनी राजकीयाची राजकीय जे आपण म्हणतो एखादा आपण पहिलं जर साहेब आले, साहेबासाठी रक्त देणार लोक असायचे कार्यकर्ते म्हणून, आपण किती दिवस झुलत राहणार? हा मतदार म्हणून आपण एक विचार करण्याची वेळ आलेली का आता आपण कुठेतरी थांबलं पाहिजे, नैतिकतेला जाग येऊन आपण कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आपण मतदान करण्याच्या रूपात आलं पाहिजे. का हा मतदान हा दान न करता याचा भारतीय घटनेला दिलेला अधिकार हा मतदान बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या मतदानासाठी आपल्यासाठी भरपूर प्रयत्न केले, प्रत्येकाला तो अधिकार दिला, तो दान न करता त्याचा हक्क बजवायला शिका. आपण तो हक्क का मागतोय का पाच वर्ष यांनी आपल्या शिक्षणावर खर्च, लाईट व्यवस्थेवर खर्च, रस्त्यावर खर्च, आपण आपल्या यांच्या घर चालवायला नाही मागत यांना. फक्त आपण आपल्याला सुख सुविधा दिलेल्या आहेत त्याच्या पालन करा, त्याचे नियोजन करा. गावात एक हायलॅक लावला म्हणजे तो विकास झाला नाही. हा खासदारकीचं हे काम होऊ शकत नाही सांगायला का आम्ही हायमॅक्स लाव लावले म्हणून. तुम्ही प्रॉपर काम केलेलं दाखवा. दोघांनाही उमेदवारांना माझं आव्हान आहे, खुलं आव्हान का तुम्ही प्रॉपर काम केलेलं दाखवा. काका आपण बघतोय ज्यावेळेस शैक्षणिक गोष्टी आज आपल्याकडे बघतो विद्यार्थ्यांची चाललेली हेळसांड. आज इथं फॉर्म भरायचा तीनशे रुपयाला ते फॉर्म भरायचा, त्याची तारीख किती परीक्षाला नांदेडला जाईल, तो तिकडे जाईल, हे पैसे तर दोन हजार हजार रुपये भरायला त्याच्याकडे विद्यार्थ्यांकडे, ते तिकून तो दोन हजाराचं भाडं खर्चून तो तिकडे जाईल, वरून त्याच्यातून लगेच त्या काहीतरी फ्रॉड होतोय, पेपर लीक होतोय. म्हणजे शासनाचं चाललं तरी काय? shirdi loksabha मतदारसंघात गुन्हेगारीचं उच्चार पाडलं, त्याच्यावर बोलायला कोणी तयार नाही. काही ह्यांचंच रिमोट कंट्रोल दुसऱ्याच्या हातात. आज फक्त वॉशिंग मशीन मध्ये टाकलं का धुवून निघून राहिले लोक, म्हणजे ते वॉशिंग मशीनही बघणं गरजेचं आहे आपल्याला. आपण माझा हात जोडून सर्व मतदारांना, सर्व तुमच्या पत्रकार बांधवांना हीच विनंती राहील, काका फक्त एक विचार विवेक बुद्धी जागी ठेवून आपण मतदान करा. एक सुज्ञ असा विचारवंत एक जर खासदार दिला तर तो नक्कीच आपली एक पिढी बदलू शकतो, आपलं एक नैसर्गिक आयुष्य बदलू शकतो का जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांचं, आपल्या मुलाबाळांचं एक भवितव्य या याच्यात आज आपण बघतो तर ते एक चांगल्या पद्धतीने आपण स्वीकारू शकू, एवढीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.